पीडित तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा बलात्कार. पुण्यातील घटनेच्या निषेधार्थ ठाकरेंच्या शिवसेनेचे मध्यवर्ती बसस्थानकात आंदोलन. महानगर प्रमुख सुकन्या भोसले, छत्रपती संभाजीनगर. पुण्यातील महिला अत्याचाराच्या निषेधार्थ ठाकरे यांची शिवसेना आक्रमक. छत्रपती संभाजीनगर मध्यवर्ती बस स्थानकात महिला आघाडीची जोरदार घोषणाबाजी. पुण्यातील पीडितेला न्याय मिळावा, आंदोलकांची प्रमुख मागणी. पुण्यातील घटनेच्या निषेधार्थ ठाकरेंच्या शिवसेनेचे मध्यवर्ती बस स्थानकात आंदोलन. पुण्यातील स्वारगेट डेपोतील 26 वर्षाच्या एका तरुणीवर सराईत गुन्हेगारानं बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मंगळवारी पहाटे 5:30 वाजता हा प्रकार घडला. या तरुणीनं पोलिसात तक्रार दाखल केल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. या घटनेमुळे पुण्यासह राज्यभरात मोठी खळबळ उडाली आहे. दत्तात्रय गाडे वयवर्ष 36 या गुन्हेगारानं स्वारगेट एसटी आगारात उभ्या असलेल्या शिवशाही बसमध्ये तरुणीवर अत्याचार केले होते. ही तरुणी पुण्यात परिचारिका म्हणून काम करत होती. ती फलटणला आपल्या गावी जाण्यासाठी निघाली होती. त्यावेळी दत्तात्रय गाडे यानं तिला हेरून तिच्यावर अतिप्रसंग केला. या पीडित तरुणीच्या वैद्यकीय तपासणीचा अहवाल समोर आलाय. यामध्ये दत्तात्रय गाडे यानं पीडित तरुणीवर एकदा नव्हे तर दोन वेळा बलात्कार केल्याचं स्पष्ट झालंय. मग पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau reporter Narhari Rathod, Navswarajya news, प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर.
ज्या वेळेस महिलेवर अत्याचार होतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात चौरंग केला जायचा. खरं तर आता छत्रपती शिवाजी महाराजांचं फक्त नाव घेऊन हे सरकार एकीकडे लाडकी बहीण म्हणतं आणि महिलांना संरक्षण देत नाही. खरं तर या सरकारचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडीच्या वतीने यांचा सर्वप्रथम या सरकारचा निषेध करतो. पुणे स्वारगेट या ठिकाणी एक महिला, पीडित महिला सकाळच्या 5:30 वाजता एका महिलेवर जर शिवशाही बसमध्ये जर अत्याचार होत असेल तर खरंच हे निंदनीय गोष्ट आहे. खरं तर या सरकारला लाज वाटायला पाहिजे. एकीकडे बहिणीला लाडकी बहीण म्हणायचं आणि महिलांचे लोचके तोडले जाते. खरं तर हा कायदा का कठोर केला जात नाही? गृहमंत्री स्वतः हे फडणवीस गृहमंत्री साहेब यांनी लक्ष दिलं पाहिजे महिलेकडं. नको आम्हाला 1500, अरे आमच्या माता बहिणीला न्याय द्या, महिलांचं संरक्षण द्या. जिथं जो अत्याचार करत असेल त्याचा चौरंग केला गेला पाहिजे. खरं तर तुमच्याकडून होत नाही तर खरं तर पब्लिकला रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि या लोकांचं, येणाऱ्या जमांचं, या बलात्कारांचं याचा चौरंग केला पाहिजे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.